नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. खारेपाटात फुलवली खरबूजची शेती, हरिश्चंद्र पाटील यांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. पेण खारेपाटाला एकेकाळी भाताचे कोठार समजले जात होते, परंतु शहरीकरणाच्या विळख्यात खारेपाटातील तरुण शहराकडे आकर्षित झाला आणि कळत न कळत शेतीला उतरती कळा लागली. त्यामध्ये SEZ, Aerocity, Naina, MIDC, MMRD यांसारख्या प्रकल्पामुळे झटपट पैसा मिळावा म्हणून तरुणांनी शेतीकडे दुर्लक्ष करून शेती विक्री करण्याचा मार्ग अवलंबला. त्यातच वाढलेली महागाई, मजुरांची कमतरता, निसर्गाचा लहरीपणा, उत्पादनाची शाश्वती नसणे या सर्व बाबींमुळे शेतीत दुय्यम स्थान देण्यात आले. परंतु अशातच काही असे शेतकरी असतात की जे आपल्या शेतीला काळी आई म्हणून आपल्या उराशी कवटाळून ठेवतात. या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असतात. अशा शेतकऱ्यांमध्ये हरिश्चंद्र पाटील या प्रयोगशील शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा शेतीचे महत्त्व अधोरेखित केले पाहायला मिळते. तालुक्यातील मसदबेडी येथील रहिवासी असलेले हरिश्चंद्र वसंत पाटील आणि नीलम हरिश्चंद्र पाटील या दाम्पत्यांनी आपल्या शेतीमध्ये अनेक नवनवीन प्रयोग केलेले पाहायला मिळतात. ज्या खारेपाटामध्ये भाताव्यतिरिक्त कोणतेच पीक घेता येत नाही असे मृदा परीक्षण अधिकाऱ्यांचे मत असताना हे मत खोडून काढण्याचं काम हरिश्चंद्र पाटील यांनी केले आहे. त्यांनी आपल्या शेतीत या अगोदर मशरूम व सूर्यफुलांचा पीक घेण्याचा यशस्वी प्रयोग केला होता. असा त्यांनी आपल्या 10 ते 12 गुंठ्यांमध्ये खरबूज तर 20 गुंठ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तसेच वेगवेगळ्या प्रकारची फळे घेतली आहेत. त्यांचे म्हणणे आहे की सर्व शास्त्रज्ञ असे बोलतात की खारेपाटात काहीच होत नाही, खारेपाटात सर्व प्रकारचे पीक घेतले जाते. त्यासाठी थोडीशी मेहनत आणि योग्य ते प्रयोजन तसेच मानसिक इच्छा असेल तर सर्व काही होतं. म्हणून JSW foundation आणि वनराई संस्था या दोघांनी मिळून असे 10 शेतकरी निवडले आहेत की त्यामधील 6 शेतकरी हे पेण तालुक्यातील आहेत तर उरलेले 4 शेतकरी हे अलिबाग तालुक्यातील आहेत. त्यांना डेमो प्लॉट दिले आहेत, जेणेकरून त्या डेमो प्लॉटमध्ये काय पिकतं किंवा काय पिकत नाही म्हणून त्यांनी आपल्या 10 ते 12 गुंठ्यांमध्ये खरबूजची शेती घेतली आहे.
700 ते 800 किलो खरबूजचे उत्पादन आले आहे. ते बाजारात विक्रीसाठी जाणार आहे. तर वांगी, टोमॅटो, गवार, कोबी, मिरची, फ्लावर अशा प्रकारच्या भाजीपाला त्यांनी आपल्या 20 गुंठ्याच्या जागेत घेतले आहे. त्यासाठी त्यांनी ठिबक सिंचन पद्धतीने त्याला पाण्याची सोय केली आहे. आत्ताच्या स्थितीला पूर्ण 10 ते 12 गुंठ्यांमध्ये उत्तम प्रकारे खरबूज आले असून.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही मसदबेडी इथं आलोय आणि मसद गावचे सरपंच हे दरवेळेला नवीन नवीन आपल्या शेतीमध्ये प्रयोग करत असतात. ही शेती पाहिली तर बरोबर धरमतरची जी खाडी आहे ती इथून एक साधारणतः एक 30 सेकंदांच्या अंतरावर आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही, एवढ्या अंतरावर. पण गेल्या वर्षी इथं सूर्यफुलाची चांगल्या प्रकारे शेती घेतली होती भाऊनी आणि आता आपण बघितली तर ह्याच्यामध्ये संपूर्ण साधारणतः एक विचार केला तर एक 10-12 गुंठामध्ये त्यांनी काय केलंय तर खरबूजची शेती घेतली. तर आपण आता भाऊंशी बोलणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत नक्की काय आणि हा प्रयोग करायचा, कारण दरवर्षी नाविन्यपूर्ण पूर्ण यांचे उपक्रम असतात. तर आपण भाऊंशी बोलणार आहोत. तर भाऊ, काय नक्की दरवर्षी असं नाविन्यपूर्ण प्रयोग करण्याचे तुमचे काय हेतू काय असतात नक्की?
सर, नेमकं काय होतंय, सर्व लोक बोलतात, म्हणजे तुम्ही पत्रकार लोक पण बोलतात की खाडीपट्ट्यामध्ये काहीच होत नाही. तर काही होत नाही असं नाही आहे, आमच्याकडे सगळं होतंय. फक्त त्याला ती त्या प्रकारची मेहनत आणि त्या प्रकारचं प्रयोजन असलं, म्हणजे मानसिक इच्छा असली तर सर्व काही होतंय. आता JW foundation आणि वनराई संस्था या दोघांनी मिळून एक इथं शेतीमध्ये 10 शेतकरी निवडलेले आहेत. त्यातले 6 शेतकरी आहेत पेण तालुक्यातले आणि 4 आहेत अलिबाग तालुक्यातले. आणि त्यांना डेमो प्लॉट म्हणून इथं काय होतं त्याच्यासाठी डेमो प्लॉट दिलेत. इथं आता मी बघा, इथं बाजूला तुम्ही दिसतंय तुम्हाला, काही इथं संपूर्ण खरबुजाची शेती केलेली आहे आणि सुंदर असे खरबूज लागलेले आहेत. आणि हे आमच्याकडं होतंय हो, हे आम्हाला एक मला एक दाखवायचं आहे लोकांना की बाबा आमच्याकडं काय होतंय. तर तुम्ही बोलता काहीच होत नाही, तर आमच्याकडे सगळं होतंय. फक्त त्याला नियोजन आणि आम्हाला पाणी जर मिळालं तर आम्ही त्याच्यावर नक्की काहीतरी चांगलं करून दाखवू असं मला तरी वाटतं.
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.